श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 16 फेब्रुवारी वार shukrwar आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. या रथसप्तमीला अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. यामुळे सूर्यदेवाची या राशींवर विशेष कृपा राहणार आहे. या राशींचे उज्ज्वल भविष्याचे द्वार जे आहे तर ते सुद्धा उघडणार आहे आणि प्रचंड धनलाभ होऊन त्यांना भरपूर पैसा, गडगंज संपत्ती मिळणार आहे. तर अशा कोणत्या राशी आहे ज्यांचं नशीब बदलणार आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. ती सूर्यदेवाला समर्पित असते आणि हा जो दिवस आहे तर या दिवशी विशेष योग सुद्धा असल्याने हा काळ काही राशींसाठी खूप लाभदायक ठरणार आहे. रथसप्तमी जो दिवस आहे तर हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि पुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे ही पृथ्वीवरती पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस जो आहे हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक लाभ मिळतात आणि आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतात असं म्हटलं जातं. या रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग सुद्धा बनत असल्याने या दिवसाला आणखीनच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. रथसप्तमीच्या दिवशी काही राशींवर सूर्याची कृपा राहणार आहे आणि म्हणूनच या राशींचे चांगले दिवस येण्याची सुरुवात सुद्धा होणार आहे. या राशी नेमक्या कोणत्या आहे तर ते आपण आता जाणून घेऊया. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी जी आहे ती 15 फेब्रुवारीला म्हणजे गुरुवारी सकाळी 10:12 प्रारंभ झालेला आहे आणि ती सप्तमी shukrwar म्हणजे 16 फेब्रुवारी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. मात्र आज तिथीनुसार रथसप्तमी ही 16 फेब्रुवारीला साजरी होईल आणि या सप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र सुद्धा आहे. यामुळे या राशींचे नशीब जे आहे तर ते बदलणार आहे.
त्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवर सूर्याची विशेष कृपा राहील. व्यवसाय क्षेत्रातील लोकांनी व्यवसाय संबंधित प्रवास सुद्धा करावा लागू शकतो. या राशीच्या विद्यार्थ्यांना भरभरून यश मिळेल. विवाहिक जीवन आनंदी राहील. तुमचं आरोग्य या काळात चांगलं राहील आणि तुम्हाला प्रचंड धनलाभ होण्याची शक्यता सुद्धा आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. सूर्याच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. कुटुंबासहित धार्मिक स्थळी जाण्याचा योग निर्माण झालेला आहे. बहीण भावाच्या नात्यात गोडवा टिकून राहील. कोर्ट कचेरीच्या प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने लागेल. लव्ह लाईफमध्ये रोमॅन्स कायम राहील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना रथसप्तमीचा दिवस फलदायी ठरणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्यांना सफलता मिळणार आहे. नोकरी करत असणाऱ्यांना बढती मिळू शकते. सोबत मित्रांसोबत तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुद्धा करू शकता आणि आपल्या लव्ह लाईफमध्ये असणारे तरुण तरुणी लवकरच लग्नाच्या बंधनात सुद्धा अडकतील. तुमचा लव्ह लाईफमध्ये प्रेमाचे रंग सुद्धा भरतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सूर्यदेवाच्या कृपेने सिंह राशीचे लोक चांगला व्यवसाय चालवतील. तुमच्या व्यवसायात बरेच ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. व्यवसायातील अडचणी दूर होतील. या राशीचे तरुण अभ्यासासोबत धार्मिक कार्यात रस दाखवतील. विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढेल. शिकवलेलं त्यांच्या लक्षात राहील आणि शिक्षणात त्यांची भरभरून प्रगती होईल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. रथसप्तमी मीन राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरणार आहे. नोकरी व्यवसायात तुम्हाला अपेक्षित यश मिळणार आहे. सरकारी नोकरी असणाऱ्या लोकांना एखाद्या चांगल्या ठिकाणी पोस्टिंग सुद्धा मिळू शकते. जोडीदारासोबत तुम्ही एखाद्या फॅमिली फंक्शनला उपलब्ध राहाल. तसेच तुमची कौटुंबिक स्थिती सुद्धा चांगली राहील आणि धनलाभ सुद्धा होण्याचे योग तुमच्या राशीमध्ये आहेत. तर या ज्या राशी आहेत तर या राशींवरती खास सूर्यदेवाची कृपा ही रथसप्तमीला राहणार आहे. त्यांचे उज्ज्वल भविष्याचे द्वार हे उघडणार आहे. त्यांना प्रचंड धनलाभ होऊन गडगंज धनसंपत्ती पैसा हा मिळणार आहे आणि यांच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.